मित्रांनो, सगळ्यात जो पहिला प्रश्न आहे की आपण मोनोची फवारणी केली गेली पाहिजे की नाही केली गेली पाहिजे, त्याचे फायदे काय आणि त्याचे नुकसान काय, यामध्ये आपण सगळ्यात आधी जाणून घेणार आहोत की मोनो वापरण्याचे फायदे. शेतकरी मित्रांनो, मोनोक्रोटोफॉस वापरण्याचे आपल्या पिकामध्ये आपल्याला काय फायदे होत असतात, तर त्यातला सगळ्यात पहिला फायदा म्हणजे आपल्या पिकामध्ये जे काही रसशोषण करणारे कीटक आहे त्यामध्ये प्रामुख्याने मावा किडीचं नियंत्रण आपल्याला चांगल्या पद्धतीनं करता येते.
हा,
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी मोनोसोबत एक ॲसिपेट पावडरचा वापर करत असतात, ज्यामुळे आपल्याला जे काही तुडतुडे आहे यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवता येते. शेतकरी मित्रांनो, हा एक झाला याचा पहिला फायदा. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, मोनोच्या फवारणीचा एकदम आपल्याला चौथ्याच दिवशी रिझल्ट आलेला पाहायला मिळतो, हा याचा दुसरा फायदा. आणि तिसरा म्हणजे शेतकरी मित्रांनो, मोनोच्या फवारणीमुळे जे काही आपला शेंडा आहे ना तो कोवळा होत असतो, त्यावर जो काही अटॅक झालेला आहे तो पूर्णपणे खुलून आपला शेंडा झपाट्याने वाढ घेत असतो, ज्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आपलं कपाशीचं झाड हे चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले शेतकऱ्यांना दिसणारे फायदे. आता हे फायदे तर आहेच आहे, पण मोनो वापरण्याचे काही नुकसान देखील आपल्याला पाहायला मिळतात, जे शेतकऱ्यांना न कळत कळत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये, मी पण एक शेतकऱ्याचाच पोरगा आहे, म्हणून तुम्हाला आज मी मोनोचे नुकसान देखील सांगतो या व्हिडिओमध्ये, ते तुम्ही नक्कीच लक्षात घेतले गेले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मोनो वापरण्याचे फायदे तर आपण जाणून घेतलेच, पण त्यामध्ये सगळ्यात जो पहिला नुकसान आहे जो आपल्या शेतकऱ्यांना होत असतो तो म्हणजे आपल्या पिकामध्ये खूप जास्त लवचिकपणा येत असतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर मावा किडीचा प्रादुर्भाव जरी आपल्या पिकामध्ये झालेला असला आणि मोनोच्या फवारणीमुळे जो चार दिवसात जरी निघलेला असेल तरी पुढल्या काही दिवसामध्ये म्हणजे जास्तीत जास्त सात ते आठ दिवसामध्ये पुन्हा आपल्या पिकामध्ये अटॅक हा होत असतो आणि तो जो अटॅक होणार आहे तो चांगल्या तगड्या प्रमाणात होत असतो. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, मोनोच्या फवारणीमुळे आपला जे काही नवीन कोवळा शेंडा आहे ना तो त्यावर अटॅक जास्त होत असतो, त्यामध्ये गोडवा येत असतो, त्याच्यामुळे रसशोषण करणारे कीटक त्यावर जास्त प्रमाणात अट्रॅक्ट किंवा त्यावर जास्त प्रमाणात येत असतात. याच्यामुळे आपल्या पिकामध्ये सामोर जाऊन पुढे आठ ते दहा दिवसानंतर चांगल्या पद्धतीनं म्हणजे दाट पद्धतीनं सकिंगचा अटॅक झालेला पाहायला मिळतो, ज्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये वाढ खुंटते, पिकाचा फुटवा होत नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, मोनोचा वापर जरी करणं चांगलं आहे, पण मोनोच्या वापरामुळे आपल्याला सामोर जाऊन हे साईड इफेक्ट पाहायला मिळू शकतं. आणि त्यामधलं एक आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मोनोचा फवारणी केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला दहा दिवसामध्ये दुसरी फवारणी काढणं तिकडे खूप महत्त्वाचं ठरतं. जर आपण असं केलं नाही तर आपल्या पिकामध्ये खूप जास्त प्रमाणात अटॅक येण्याचे चान्सेस वाढतं. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, कोवळा म्हणजे जे काही लवचिकपणा आपल्या पिकामध्ये येत असतं त्याच्यामुळे गोडवा देखील येत असतो आणि गोडवा आला तर रसशोषण किडे सुद्धा नक्की शंभर टक्के येणार. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने जर मोनोचा तुम्ही वापर करत असाल तर तुम्ही या दोन्ही बाजू नक्कीच लक्षात घेतले गेले पाहिजे, मोनो फवारणीचे फायदे सुद्धा आणि मोनो फवारणीचे नुकसान देखील. आणि एक महत्त्वाची माहिती म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पिकामध्ये खूप जास्त प्रमाणात जर रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव असेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये मोनोचा नक्कीच वापर करा, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. आणि जर शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकामध्ये क्षुल्लक प्रमाणात जर मावा किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेत असेल तर तुम्ही मोनो स्किप करून तुम्ही तिकडे कॉन्फिडर नावाचे औषध किंवा कॉन्फिडर सुपर किंवा थायमिथॉक्झम थर्टी पर्सेंट वाला तुम्ही त्याचा वापर तिकडे करू शकता. शेतकरी मित्रांनो, ते तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तिकडून नियंत्रण देईल.
आणि शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीनं तुम्ही विचार करून जर फवारणीचं वेळापत्रक किंवा फवारणी करताना योग्य औषधीचा वापर केला तर तुम्हाला सामोरं जाऊन चांगल्या पद्धतीचा फायदा देखील होईल. शेतकरी मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करून घ्या आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. धन्यवाद.